Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhanकडून तुमचे सगळ्यांचे आभार, आपल्याला नमस्कार करतो. पुन्हा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बोलताना आपण बऱ्याच वेळा असं बोलत असतो की मी अभ्यास केला पाहिजे, तिने यायला पाहिजे, त्यांनी मला मदत करायला पाहिजे, त्यांनी एकमेकांना सहकार्य करायला पाहिजे, माझ्या भावाने पाणी प्यायला पाहिजे, माझ्या वडिलांनी आराम करायला पाहिजे, माझ्या आईने दररोज तिची औषधं घेतली पाहिजे. ही सर्व वाक्य बोलत असताना आपण एका गोष्टीकडे लक्ष दिलं असेल, ती गोष्ट म्हणजे सर्व वाक्यांमध्ये एक गोष्ट कॉमन होती, पाहिजे. पुन्हा ऐका, मी बोलायला पाहिजे, तिने नाचायला पाहिजे, माझ्या मुलाने अभ्यास करायला पाहिजे, माझ्या मुलीने पुस्तक वाचायला पाहिजे, माझ्या लहान मुलाने लेखनाचा सराव केला पाहिजे. ही सर्व वाक्य ऐकल्यानंतर प्रत्येक वाक्याच्या शेवटी पाहिजे हा शब्द आहे. मग पाहिजे अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील, इंग्रजीमध्ये लिहायची असतील, इंग्रजीमध्ये वाचायची असतील, तर how can we speak that kind of sentences, how can we make that kind of sentences, तर आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. लक्ष द्या, मी अगोदर फळ्यावर लिहिलेली सगळी वाक्य तुम्हाला वाचून दाखवतो. नंतर ती वाक्य इंग्रजीत कशी बोलायची, ती वाक्य इंग्रजीत कशी लिहायची हे देखील मी आपणास सांगणार आहे. इकडे लक्ष द्या. पहिलं वाक्य आहे, तुम्ही पौष्टिक अन्न खाल्ले पाहिजे. खरं आहे ना? पौष्टिक अन्न जर खाल्लं नाही तर आपलं शरीर काम करणार नाही, आपण आजारी पडणार, बरोबर? त्यामुळे पौष्टिक अन्न खाल्लं पाहिजे. आपण आपल्या वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे, बरोबर आहे ना? आपल्यापेक्षा वयाने जे मोठे आहेत, आपल्यापेक्षा अनुभवाने जे मोठे आहेत, जे आपल्याला मार्गदर्शन करू शकतात, जे आपल्याला सल्ला देऊ शकतात, अशा प्रत्येकाचा आदर आपण केला पाहिजे, है ना? तिने परीक्षेसाठी अभ्यास केला पाहिजे, बरोबर आहे. तिने जर परीक्षेसाठी अभ्यास केला नाही तर यदा कदाचित ती नापास होऊ शकते. नापास नाही झाली तर प्रत्येक विषयामध्ये तिला कमी गुण, मार्क्स मिळू शकतात. त्यामुळे तिने अभ्यास केला पाहिजे. त्याने डॉक्टरांकडे गेले पाहिजे. त्याला जर बरं वाटत नसेल, त्याचं दुखत असेल तर त्याने डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. सरिताने तिच्या आईला फोन केला पाहिजे. बऱ्याच दिवसापासून तिच्या आईशी जर सरिताचं बोलणं झालं नसेल तर सरिताने तिच्या आईला बोललं पाहिजे, सुखदुःखाच्या गप्पा केल्या पाहिजेत. आपण एकमेकांना मदत केली पाहिजे. आता मी सगळी वाक्य वाचलेली आहेत. तर बघा, सगळ्या वाक्यांच्या शेवटी पाहिजे, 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 इथं पाहिजे आणि इथं पाहिजे. सगळ्या वाक्यांच्या शेवटी पाहिजे हा शब्द आहे. मग अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये should, मी मध्यभागी लिहित आहे, नंतर पुसणार आहे मी, शूडचा उपयोग करतात. कशाचा उपयोग करतात? Should. Should म्हणजे केलं पाहिजे, आलं पाहिजे, गेलं पाहिजे, लिहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे, पाणी पिलं पाहिजे, अन्न खाल्लं पाहिजे, जेवण केलं पाहिजे, है ना, आराम केला पाहिजे, एखाद्याच्या चांगल्या कार्यक्रमामध्ये गेलं पाहिजे, एकमेकांना मदत करायला पाहिजे. म्हणजे we can make thousand of sentences. आपण हजारो वाक्य बनवू शकतो अशा प्रकारची. मग अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर आपण शूडचा उपयोग करू शकतो अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये, बरं का. आणि शूडचा उपयोग करून आपण सहज समजू शकतो, है ना, राईट. इकडे बघा, आता पहिलं वाक्य आहे, बरं का, पहिलं वाक्य आहे, तुम्ही पौष्टिक अन्न खाल्ले पाहिजे, राईट. आता हा जो तुम्ही शब्द आहे याच्यासाठी काय शब्द येणार इंग्रजीमध्ये? You, right. तुम्ही म्हणजे काय? यू. मग आता मी काय सांगितलंय की जेव्हा आपण मराठी वाक्याच्या मदतीने इंग्रजी वाक्य बनवत असतो तर पहिल्या शब्दासाठी इंग्रजी शब्द लिहून डायरेक्ट आपण शेवटच्या शब्दाकडे गेलं पाहिजे. मी तुम्हाला एक मेथड पण शिकवली होती, त्याचा एक व्हिडिओ बनवला मी, SLB. S म्हणजे सब्जेक्ट, एल म्हणजे लास्टमध्ये गेलं पाहिजे आणि बी म्हणजे त्या शेवटून बॅक बॅक यायला पाहिजे. SLB, subject last back back, या पद्धतीने, राईट. तर बघा, ते SLB समजलं नसेल तर इकडे लक्ष द्या. तुम्ही म्हणजे काय? यू. मग शेवटचा शब्द काय? पाहिजे. मग पाहिजेसाठी काय सांगितलं मी इंग्लिशमध्ये? Should. बघा, लक्षात घ्या, you should, तुम्हीसाठी you, शेवटच्या शब्दासाठी should, right. खाल्ले म्हणजे खाणे, खाल्ले म्हणजे काय? खाणे, त्याच्यासाठी ईट, राईट. नंतर अन्नासाठी काय? Food, sorry, you should eat. लक्षात घ्या. बघा, तुम्हीसाठी यू, पाहिजेसाठी should, खाल्लेसाठी किंवा खाण्यासाठी ईट आणि पौष्टिक अन्न हा एकच शब्द आहे बघा. मग you should eat healthy food, right. You should eat healthy food. मग जर तुम्हाला हेल्दी हा शब्द वापरायचा नसेल, त्याच्या जागेवर तुम्ही दुसरा शब्द पण वापरू शकतात. You should eat nutritious food, पौष्टिक, राईट. पण हेल्दी शब्द जरी वापरला तर काही अडचण नाही. बघा कसं केलं मी, तुम्हीसाठी यू घेतला, पाहिजेसाठी काय घेतला? Should, आणि खाण्यासाठी ईट, आणि पौष्टिक अन्न हा एकच शब्द आहे म्हणून healthy food. You should eat healthy food.
जर तुम्हाला कोणी मराठीमध्ये बोललं, तुम्ही पौष्टिक अन्न खाल्ले पाहिजे, तुम्ही लगेच त्याला इंग्लिशमध्ये सांगा, "You should eat healthy food", right? दुसरं वाक्य बघा, आपण आपल्या वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे. मग आपण म्हणजे काय? वी. आपण म्हणजे काय? वी. शेवटी जायचं, पाहिजेसाठी काय शब्द? Should. मग we should, right? आदर केला म्हणजे आदर करणे किंवा आदर केला, रिस्पेक्ट. लक्षात घ्या बरं का, we should respect आपल्या वडीलधाऱ्यांच्या. मग आपल्या म्हणजे काय? अवर. आणि वडीलधारी म्हणजे काय? एल्डर्स. समजतंय ना? बघा, आपण आपल्या वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे, तर we should respect our elders, right? कसं केलं मी? आपण साठी वी घेतला. मग हा वी शब्द कस काय आला, याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे की ह्या शब्दांशिवाय आपण इंग्रजी बोलू शकत नाही किंवा या शब्दांशिवाय इंग्रजीची सुरुवात किंवा शेवट होऊ शकत नाही. या टायटलने मी एक व्हिडिओ बनवलेला आहे बघा, त्या युट्यूबवर बघा तुम्ही. तर आपण साठी काय? वी. पाहिजेसाठी काय? Should. आदर करणे म्हणजे रिस्पेक्ट. आपला वडीलधाऱ्यांच्या म्हणजे काय? अवर एल्डर्स. आपल्या वडीलधाऱ्यांच्या म्हणजे काय? आपल्यासाठी अवर आणि वडीलधाऱ्यांच्या म्हणजे एल्डर्स. हे दोन वाक्य समजले नसेल, तिसरं वाक्य बघा, तिने परीक्षेसाठी अभ्यास केला पाहिजे. आता ती म्हणजे कोण? शी. पाहिजे म्हणजे काय? Should. She should. लक्षात घ्या, she should. अभ्यास, study, right? She should study. साठी फॉर आणि परीक्षा म्हणजे काय? The exam, right? बघा, लक्षात घ्या, तर she should study for the exam. हे वाक्य आपण कसं बनवलं? तिनेसाठी काय घेतलं आपण? शी घेतलं. पाहिजेसाठी काय घेतलं? Should. अभ्याससाठी काय घेतलं? स्टडी. साठी काय घेतलं? फॉर. मग फॉर का घेतलं? फॉर हे प्रिपोजिशन आहे, इंग्रजीमध्ये साठी या अर्थाने वापरलं जातं ते फॉर. आणि परीक्षा म्हणजे the exam. मग she should study for the exam, right? त्याच्यानंतरचं वाक्य बघा, त्याने डॉक्टरांकडे गेले पाहिजे. मग त्याने म्हणजे कोण? ही. पाहिजे म्हणजे काय? Should. मग he should, right? मग गेले म्हणजेच काय? गेले, जाणे म्हणजे गो. आणि कडे म्हणजे काय? टू. आणि डॉक्टर म्हणजे the doctors, the doctor हा, not doctors, doctors, full stop. He should go to the doctor. He should go to the doctor. त्यानेसाठी ही, पाहिजेसाठी should. मग गेलेसाठी, मग तुम्ही म्हणणार गेलेसाठी गो कस काय? लक्षात घ्या, या should नंतर केव्हाही क्रियापदाचं पहिलं रूप येतं. मग गो हे पहिलं रूप आहे आणि गोचं दुसरं रूप काय आहे? वेंट. मग वेंटचं पहिलं रूप म्हणजेच गो. हा, To the doctor, right? त्याच्यानंतर बघा, सरिताने तिच्या आईला फोन केला पाहिजे. मग सरितासाठी काय लिहिणार? सरिता. पाहिजेसाठी काय? Should. Sarita should. Phone करणे म्हणजे Sarita should make. Make म्हणजे करणे. हा, Sarita should make call. Call तिच्या आईला, हर मदर, राईट? हा, हर मदर, फुल स्टॉप. शेवटचे वाक्य, आपण एकमेकांना मदत केली पाहिजे. एकमेकांना मदत केली नाही तर समस्या कशा सुटणार? म्हणून बघा, आपण म्हणजे काय? वी. पाहिजे म्हणजे काय? Should, right? मदत म्हणजे हेल्प. We should help. आणि एकमेकांना म्हणजे we should help each other, each other. हा, राईट. मग बघा, आपण मराठीची वाक्य शूडचा उपयोग करून वापरलेली आहेत, राईट? बघा, व्यवस्थित बघा, निरीक्षण करा, राईट? समजलं? Any problem? No problem. चला, पुन्हा इकडे बघा. आता मराठी वाक्याचं आपण काय केलंय? इंग्लिश, राईट? आता मी फळ्यावर काही वाक्य लिहितो आणि त्यांचा अर्थ सांगतो तुम्हाला की शूडचा उपयोग कसा होतोय. आपण सांगितलं आहे, पण अधिक माहिती व्हावी, अधिक सराव व्हावा, त्या दृष्टीने अजून काही वाक्य, राईट? चला बघा, आता इकडे बघा फळ्याकडे सगळ्यांनी बघा. मी पहिलं वाक्य लिहिलं, I should help them. I should help them, right? I should help them. दुसरं वाक्य बघा, Manisha should go to school, full stop, right? Manisha should go to school. त्याच्यानंतर बघा, Rupali should ask for something, full stop. त्याच्यानंतर बघा, Manoj should speak English, right? Full stop. त्याच्यानंतर वाक्य बघा, Meera Meera should help Gurinbai, right? बघा, हे सगळे वाक्य आहेत. मी पाच वाक्य फळ्यावर लिहिलेली आहेत. बघा, I should help them, I should help them, मी त्यांना मदत केली पाहिजे. I should help them, मी त्यांना मदत केली पाहिजे. त्यांना मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. त्याच्यानंतर बघा, Manisha should go to school. मनीषाने शाळेत गेलं पाहिजे. मनीषाने शाळेत गेलं पाहिजे आणि शाळेत गेल्यानंतर तिथली माहिती घेतली पाहिजे. कसं शिकवलं जातं, काय शिकवलं जातं, कोणते विषय आहेत, किती तासांची तासिका आहे, कोणत्याही प्रकारची माहिती ती घेऊ शकते शाळेत जाऊन. तर Manisha should go to school, मनीषाने शाळेत गेलं पाहिजे. त्याच्यानंतर Rupali should ask for something. रुपालीने काही गोष्टींसाठी विचारलं पाहिजे, म्हणजे माझी परमिशन घेतली पाहिजे असं त्याचा अर्थ आहे, राईट? त्याच्यानंतर Manoj should speak English. मनोजने इंग्रजी बोलली पाहिजे. लक्षात घ्या, मनोजने इंग्रजी बोलली पाहिजे. Meera should help Gurinbai, म्हणजे मीराने गुरीनबाईला मदत केली पाहिजे. फक्त रुबाब नको करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे ना. मदत जर केली पाहिजे तर काम हलकं होतं. म्हणून एकमेकांना मदत करून कोऑपरेट केलं पाहिजे. सांगण्याचा अर्थ असा आहे, मी चहा पिला पाहिजे, त्याने नाचलं पाहिजे, त्याने जायला पाहिजे, त्याने पाणी प्यायला पाहिजे, तिने मला मदत करायला पाहिजे, माझ्या आईने आराम करायला पाहिजे, माझ्या वडिलांनी गावाला जायला पाहिजे. असे हजारो वाक्य आपण इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये बोलून आपलं कम्युनिकेशन स्किल, आपलं स्पीकिंग स्किल आपण डेव्हलप करू शकतो. प्रॅक्टिस करा. सगळेजण चुकतात, मी चुकतो, तुम्ही चुकतो. दुनियामध्ये जेवढे लोक आहेत किंवा जेवढी लोकसंख्या आहे, प्रत्येकाकडून छोट्या मोठ्या चुका होत असतात. पण त्या चुकांकडे दुर्लक्ष करून चांगलं काय करू शकतो आपल्यासाठी व इतरांसाठी, त्यासाठी आपला प्रयत्न असला पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत आणि सर्वांपर्यंत पोहोचवा. कारण की मला माहिती आहे, दररोज आपण आज कोणता व्हिडिओ येणार, कोणत्या विषयावर येणार, कोणत्या कॉन्सेप्ट्सवर येणार, कोणत्या उदाहरणांसहित येणार, आपण त्याची वाट बघत असतो आणि चांगल्या गोष्टींची वाट पाहिली पाहिजे.
म्हणजे इतर कुणाची तरी वाट लावण्यापेक्षा आपल्याला एखाद्याला वाट दाखवता आली पाहिजे. काय म्हणतो मी? एखाद्याची वाट लावण्यापेक्षा एखाद्याला चांगली वाट दाखवता यायला पाहिजे, कारण चांगली दाखवलेली वाट आपल्या ध्येयापर्यंत किंवा यशापर्यंत आपल्याला घेऊन जात असते. तर पुन्हा सर्वांचे स्वागत, धन्यवाद. तुम्ही दररोज माझे व्हिडिओ बघतात पण कॉमेंट्स करत नाही. कॉमेंट्स करा ना, कॉमेंट्स करा, काय अडचण आहे? कॉमेंट्स करा, व्हिडिओ बघा, तुम्ही स्वतः बघा, विद्यार्थ्यांनी बघा, आपल्या लहान भाऊ बहिणींना दाखवा जे पाचवीच्या पुढे आहेत, जेणेकरून त्यांना इंग्रजीची गोडी निर्माण होईल आणि या उन्हाळ्याच्या दिवसांचा आपण योग्य तो सदुपयोग करू शकतो. धन्यवाद. Thank you.